सांगणार का शेतकऱ्यांच्या? ऐका साहेब, मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्यांचं आता हां सर, आपला मुद्दा त्या गोष्टीला धरून अजिबातच मी तुम्हाला काय विचारत नाही. अतिक्रमणाच्या बाहेर राहील तुमची कारवाई बरोबर आहे.
आज आपण आलोय पुनवत या गावात. पुनवत या गावात बरोबर गावाच्या मध्यभागी हा रस्ता खोदून ठेवलाय. तुम्ही बघू शकता, हा रस्ता, हा संपूर्ण रस्ता खोदून ठेवलाय PWD ने. मला म्हणायचंय की या अगोदर ज्यावेळेला हा रस्ता खोदल्यानंतर काही समस्या PWD ला आल्यात, पण हा खोदायच्या आधी जर समस्या PWD ला आल्या असत्या आणि त्यावरती काही निर्बंध केले असते तर आज रोजी ही वस्तुस्थिती गावाला हे भोगावं लागलं नसतं. खरं तर ऊसाचे ट्रॅक्टर असतील, शाळेची मुलं असतील आणि काही गोष्टी असतील, याच रस्त्यानं वाहतूक होत असते आणि मधला मार्ग म्हणून हा सरळ सागाव मार्गे कोल्हापूरला जाणारा सुद्धा रस्ता आहे. खरं तर या रस्त्याला वाहतूक जास्त आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून PWD ने ह्या गोष्टी करणं गरजेचं होतं. एकतरी हा नाला साईडनं काढून दिलाय तर दिलाय, परंतु तो नाला सुद्धा ह्याचं पाणी सुद्धा दुसऱ्या ठिकाणी त्यांनी सोडलेलं नाही. आणि इथं खरोखर म्हणजे ऊसाचा ट्रक असेल, शाळेला जाणारी मुलांची असेल किंवा आजारी असणाऱ्या लोकांना घेऊन जाण्याची संदर्भ असेल, या सगळ्या गोष्टी अडचणीच्या ठरत आहेत. आणि एक महिना झालं हा गावाच्या मधोमध रस्ता खोदून त्यांनी ठेवलेला आहे आणि हे लोकांच्या खरोखर म्हणजे जीवाशी खेळल्यासारखं आहे. तेव्हा
महिना झाला या PWD रस्ता उकरून ठेवलेला आहे. हा फक्त पुनवत गावाचाच वेठीस झालेला नाही, तर शिराळे खुर्द म्हणा, सुपिरे या 2-3 गावांना वेठीस धरलं या रस्त्यामुळे. हा रस्ता जर त्यांनी 8 दिवसात नाही केला तर मी सगळं गाव घेऊन आमरण उपोषण करणार असा इशारा देतो PWD ला. खूप त्रास होतोय लोकांना याचा ये जा करण्यास. ऊस वाहतूक होते, स्कूल बस जात आहेत. या बाजूला आता आंधकर हायस्कूल आहे, मुलं ये जा करतात. इकडे ही लोहार गल्ली आहे, यांना पण खालवर करायला म्हणजे घरातून खालवर उतरताना असं त्रास होतोय. जर एखादा मुलगा जर पडला लहान तर जीव जाईल एखाद्या लहान मुलाचा. त्याला कारणीभूत आता सर्वस्वी त्यांना जबाबदार धरणार आम्ही PWD ला. निवेदन दिलं, ग्रामपंचायतीचं पत्र दिलं, 4-5 हेल्पाड पण मी घातले, तरी पण ते काही लक्ष द्यायला आज उद्या आज उद्या असं टाळाटाळ करतात कामाच्या बाबतीत. जर नाही त्यांनी केलं तर मी सगळं गाव घेऊन आमरण उपोषण करणार आहे.
पाईप पाणीच नाही घरात. हा महिना झाला, काय आता चाला येतंय का काय?
ऊसाची वाहतूक करताना लय अडचण येते. ट्रॅक्टर पलटी होत असताना सुद्धा आम्ही इथं हे झालो, लय अडचण. रस्ता ट्रॅक्टर येत नाही, न्यायला येत नाही. पाण्यात रस्त्यात पाणी आहे, शाळा जवळ आहे, घरावर ट्रॅक्टर पलटी होते, लय अडचण येते.
करला त्या वेळेला आम्ही पाणी सांडपाणी जे आमचं होतं ते आम्ही नळा काढून जिमनीतनं आम्ही नाल्यापातूर नेलता. मग ते सांडपाणी आता आमचं नालं सगळं उकरून टाकलं, हे नळा उकरून टाकला, पाणी येईल ते रस्त्यावर येतंय. मग आता आम्हाला 15 दिवस ते पाणी प्यायला नव्हतं, म्हणून सरपंचाने आपला पायपा जोडून दिल्या. आता आम्ही पाणी पित खरं सांडपाणी.
चढायची अडचण आहे, पोराबाळांची अडचण, सांडपाणी सगळं रस्त्यावर येतं या, आंघोळीचं पाणी ह्याचं पाणी काढलेलं आम्ही नाल्याला, ते सगळं नळ फोडल्यामुळं सगळं पाणी रस्त्यावर येतं या. पोरं बाळांची पंचायती सगळ्याची या जायची पंचायती आमची. मग काय करायचं आता, काय करायचं तुम्ही?
गवताची ट्रॉली आली आणि तिकडनं उलाटली. उलाटल्या गवताच्या ट्रॉलीनं जरा चुकलो, इथनं काय चालायच नाही. लवकर करा, उतराईना. महिना झाला मग पांगा होईल बघा, चालत होतो ते असं झाले. बघा, चालत होतो कंदुरापर्यंत. रस्ता तुम्ही केल्यापासून मला चाला येणार का काय होईना.
मी पुनवत गावचा रहिवासी आहे. मी रहिवासी असून मी आता दहावीची पोरांचे पेपर चालले, पेपर झाले, पोरांची एसटी जाय नाही. 12वीचे पेपर चालले, त्या पोरांची एसटी जाय नाही. त्यामुळं पहिलाच पेपर आहे दहावीचा, त्यामुळे त्यांचं नुकसान होते. त्यांचं एवढा अभ्यास केलेला वाया जाऊ शकते. आता 12वीचे पेपर आहेत, त्यांना पण जायला अडचण होते. त्यामुळे लवकर लवकर रस्ता पूर्ण करावा. व जे माणसं वयोवृद्ध आहेत ते बघा, एक गोरगरीब लोक आहेत, ह्यांची त्रास होते. ह्यांनी सांडपाणी होत आहे, ते कीटक बिट कीटक होऊ शकते व सगळ्या आजार होऊ शकते. तरी आमची ग्रामपंचायतीने वारंवार माहिती देऊन सुद्धा ही हे रस्ता अजून काय पूर्ण केलेला नाही. तरी तुमच्या मार्फत आमची नम्र विनंती आहे की हा रस्ता पूर्ण व्हावा.